चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
फुटबॉल खेळताना तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू. कोल्हापुरातील घटना. कोल्हापूर कळंबा येथील टर्फवर फुटबॉल खेळताना अत्यवस्थ झालेला महेश धर्मराज कांबळे, वय 30, राहणार निर्माण चौक, संभाजीनगर याचा घरी पोहोचल्यानंतर हृदयविकाराने मृत्यू झाला. ही घटना रविवारी दिनांक 15 दुपारी 1च्या सुमारास घडली. सुट्टी असल्याने तो मित्रासोबत फुटबॉल खेळण्यासाठी गेला होता. महेश कांबळे हा एका खाजगी बँकेच्या वसुली प्रतिनिधी पदावर काम करीत होता. पत्नी आणि 5 वर्षाच्या मुलीसह तो निर्माण चौक येथे राहत होता. रविवारी सुट्टी असल्याने तो मित्रासोबत कळंबा येथील टर्फवर फुटबॉल खेळण्यासाठी गेला. खेळताना त्याला अस्वस्थ वाटू लागले. काही वेळ त्याने विश्रांती घेतली. त्यानंतर रिंग रोडवरील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये तो उपचारासाठी गेला. उपचार घेऊन घरी पोहोचल्यानंतर काही वेळात चक्कर येऊन तो कोसळला. मित्रांनी त्याला तातडीने CPRमध्ये दाखल केले. त्यानंतर खासगी रुग्णालयात हलवले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.